भूममध्ये उद्धव ठाकरेंनी आरोग्यमंत्री तानाजी सावंतांवर जोरदार शाब्दिक हल्ला चढवला होता. tanaji sawant आरोग्यमंत्री असल्याची टीका उद्धव ठाकरे यांनी केली होती. यावर मी अयोग्य मंत्री आहे तर तुम्ही मूर्ख मंत्री आहात असा पलटवार tanaji sawant यांनी केलाय.
गेल्या वेळेला वाघाला उमेदवारी द्यायच्या ऐवजी खेकड्याला उमेदवारी दिली, म्हणून मी दिलगिरी व्यक्त करतो. आणि आता संजय, आपण बोलताना मी जे बोललो अयोग्य मंत्री, मी मुख्यमंत्री होतो तेव्हा या माणसाला मंत्री केला नव्हता. याचं कारण असं की धरण फुटल्यानंतर जो माणूस खेकड्याने धरण फोडलं म्हणून स्वतःवरची जबाबदारी झटकतो तो मंत्री होण्याच्या लायकीचाच नाहीये.
मी असं म्हणेन, मग मी जर अयोग्य मंत्री म्हणून तुम्हाला त्यावेळेस वाटत होतो तर महाराष्ट्राच्या जनतेनं त्यावेळेस तुम्हाला एवढे आमदार देऊन चूक केली आणि त्यावेळेचे दोन हजार एकोणीस ते बावीस ला पर्यंतचे मूर्खमंत्री म्हणून तुमची नेमणूक केली, मुख्यमंत्री नाही.